नमस्कार, टिफिन सिरीजमध्ये आज आपण दोन प्रकारचे टिफिन बनवलेले आहेत. एकदम साध्या आणि पौष्टिक, झटपट अर्ध्या तासामध्ये दोन टिफिन कसे बनवायचे ती रेसिपी पाहूया. नमस्कार, अन्नपूर्णा रेखा या माझ्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. हा रवा घेतलेला आहे एकशे वीस ग्रॅम, म्हणजे छोटा कप भरून घेतलेला आहे आणि हा मोठा कप आहे दोनशे पन्नास ग्रॅमचा, तर तो अर्धा कप ताक घेतलेला आहे. आता ताकामध्ये आपल्याला तो रवा टाकायचा आहे. ताक सर्व घातलेला नाहीये मी, रवा घालायचा आहे आणि तो व्यवस्थित मिक्स करून भिजून भिजून घ्यायचा आहे आपल्याला थोडासा. त्यामध्ये थोडं मीठ घालायचं आहे आणि थोडं सोडा घालायचा आहे. तोपर्यंत हे आपण केकचं छोटं भांड आहे ते त्याला तूप लावून घेतलेलं आहे किंवा तेल लावू शकता आणि आपण ढोकळा बनवतो तशाप्रमाणे हे मिश्रण आपल्याला त्यामध्ये टाकून घ्यायचंय. मीठ आणि थोडा सोडा टाकलेला आहे, दाखवायचं राहून गेलं व्हिडिओमध्ये. ह्याला आपल्याला आता पान कढईमध्ये पाणी ठेवलंय आणि आपण ढोकळा बनवून घेतो तशाप्रमाणे हे पीठ आपल्याला उकडून घ्यायचे दहा पंधरा मिनिटासाठी. कमी ठेवलं तरी चालेल, आपण परत हे वाफवून घेणार आहोत. अशा छान छान रेसिपीसाठी माझ्या चॅनलला म्हणजे अन्नपूर्णा रेखा या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करा, म्हणजे माझ्या चॅनलचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल नवीन व्हिडिओचे. हे झालेलं आहे, आता काढून घ्यायचं आहे आपल्याला. ते थंड होईपर्यंत आपण स्टफिंग बनवून घेऊया. तेल टाक घातलेलं आहे थोडं, त्यामध्ये जिरं टाकायचे. मुलं भाज्या खात नाहीत म्हणून आपण असं सँडविचमध्ये घालायचं, आपण सँडविच बनवतोय. कांदा घातलेला आहे, खिसलेला गाजर, आणि टोमॅटो घालायचा आहे आणि कोबी घालायची. असे मुलं भाज्या खात नाहीत, कंटाळा करतात, त्यामुळे आपण जर असं सँडविच बनवलं तर मुलं नक्की खातील. त्यामुळे मुलांच्या पोटात भाज्या जायलाच हव्यात. भाज्याला थोडीशी चटणी घालायची, हिरवी मिरची नाही का वापरायची. हिरवी मिरचीमुळे मुलांना पोटाचा त्रास होऊ शकतो, त्यामुळे थोडीशी लाल मिरची पावडर आणि चवीपुरतं मीठ घालायचे. छान परतून घ्यायचे आणि तीन चार मिनिटासाठी आपल्याला ते वाफवून घ्यायचे. तोपर्यंत आपण हे सँडविचेसचे कट करून घेऊया. थंड झालेलं आहे आता हे. याचे चार तुकडे करायचे, ते अशा प्रकारे आपल्याला कट करून घ्यायचे. खूप छान बनतो हा सँडविच, नक्की बनवून पहा अशा पद्धतीने बिना ब्रेडचे सँडविच. मुलांना असे पदार्थ खूप आवडतात, सँडविच, इडली, डोसा, पराठा, चपाती भाजीला मुलं नको म्हणतात शक्यतो, पण भाज्या मुलांच्या पोटात जायलाच हव्यात. त्यामुळे आपण अशा पद्धतीने भाज्या वापरून बनवू शकतो. असं कट करून घ्यायचे म्हणजे आपल्याला त्यामध्ये स्टफिंगसाठी भाज्या भरायच्या आहेत आणि त्याला परत थोडंसं तव्यावरती बटर टाकून भाजून घ्यायचे थोडंसं. हे मस्त उकडलेले आहे, आतमध्ये जाळी पडली. सॉस लावायच्या अगोदर तर सॉस लावलेला आहे. आता आपल्याला त्यावरती आपण बनवून घेतलेले भाजी घालायची, थोडी थोडी घालायची, जास्तची गरज नाही. त्यावरती कोथिंबीर घालायची थोडी आणि थोडी मिरेपूड टाकायची. आणि आता चीज घालायचे. चीज असल्यामुळे मुलं आवडीने खातात. परत थोडासा सॉ सॉस घालायचा आहे वरून आणि त्याला बंद करून घ्यायचे आहे. आता अशा पद्धतीने पाहू शकता किती मस्त सँडविच बनलेला आहे. असेच आपण बाकीचे पण बनवून घेणार आहोत. आता सर्व झालेले आहेत. आपण यांना वाफवून घ्यायचे थोडं मस्त. तवा तापायला ठेवलाय, त्यावरती आपल्याला बटर घालायचंय. त्यावरती हे सँडविचेस आपल्याला आता असे थोडेसे क्रिस्पी बनतील असे भाजून घ्यायचे. क्रिस्पी पण बनले पाहिजे आणि थोडेसे वा आतपर्यंत वाफ वाफून घ्यायचे आपल्याला. आतमध्ये सुद्धा थोडंसं, त्यामुळे आपल्याला झाकण ठेवायचे दोन मिनिटासाठी. मस्त वाफलेले आहेत. आता पलटी करून घ्यायचे. खालची साईड छान क्रिस्पी बनलेली आहे मस्त. जास्त करपू नाही द्यायचे. परत थोडंसं बटर घालून परत झाकून ठेवायचे दोन मिनिटासाठी.
आता काढून घ्यायचे आपल्याला. आता खालची साईड पण छान क्रिस्पी बनलेली आहे, काढून घ्यायचे आपल्याला. आता पाहू शकता मस्त झालेलं आहे, खूप छान, वा जबरदस्त झालेले आहेत, मस्त वाटतात की नाही ब्रेड ब्रेडचे बनवल्यासारखे. मुलं खूप आनंदाने खातील. सॉस आणि आपल्याला आता टिफिन भरून घ्यायचं आहे. हे सँडविच मुलांच्या खूप तक्रारी असतात, मला ही भाजी आवडत नाही, ती भाजी आवडत नाही, मला हे नको ते नको. हा खूप मोठा प्रश्न असतो की मुलांना काय बनवायचं. आता हे आपण ड्रायफ्रूट देऊया. तीन अंजीर, चार पाच काजू, पाच सहा पिस्ते, अशा पद्धतीने. घरी तर काय मुलं असं खाणार नाहीत, त्यामुळे स्कूलमध्ये द्यायचे, म्हणजे मुलं नक्की खातील. हा तयार आहे आपला एक टिफिन. पाहू शकता किती झटपट बनलाय, बिना ब्रेडचे सँडविच. मस्त झालाय डबा, खूप छान. आता आपण दुसरा टिफिन बनवायला घेऊया. हे बटाटे घेतलेले आहेत मी दोन, मीडियम साईजचा एक आहे आणि एक छोटा. त्याला धुवून घेतले, त्याला असं उभे कट करून घ्यायचे पातळ. आपण बनवणार आहोत भरीत, बटाट्याचं भरीत आणि चपाती. मुलांना शक्यतो बटाट्याची भाजी खूप आवडते, पण मी एकदम साध्या पद्धतीने बटाटे न उकडता भरीत बनवणार आहे. आम्ही लहान होतो तेव्हा आई आमची चुलीमध्ये बटाटा भाजून भरीत बनवायची, तशीच टेस्ट येते. नक्की बनवून पहा. हे बटाटे कापून झालेले आहेत, त्यांना परत पाणी घालायचे आणि धुवून घ्यायचे. साल वगैरे काही काढलेलं नाही मी, तसंच छान लागते.
हे गरम तव्यावरती टाकायचं आहे आपल्याला. आता झटपट होतं हे भरीत आणि खूप टेस्टी लागतं, नक्की बनवून पहा. त्यावरती थोडं तेल घालायचं आपल्याला आणि गरम झाल्यानंतर मी कमी एकदम कमी फ्लेमवरती पाच मिनिटं ठेवायचे किंवा पाच ते सात मिनिट. हे पाहू शकता आता उकडलेलं आहे ते. त्याला आपल्याला कट करायचं नाही, काही नाही, त्याला जागेवरतीच असं उलटण्याने रगडून घ्यायचे. तुम्ही असं एरवी पण बनवून पहा, खूप छान लागते. चुलीमध्ये आपण भाजतो तशाच पद्धतीने याची टेस्ट लागते. आता हे सर्व बारीक झालेलं आहे, असं त्याचं साल बाजूला निघतं, ते आपल्याला काढून घ्यायचे. जेवढं निघेल तेवढंच, नाही निघलं तरी छान लागते टेस्ट तसेच खायला. मस्त झालेलं आहे आता. त्यामध्येच आपण आता लाल मिरची पावडर थोडी आणि कोथिंबीर कोथिंबीर घातली, थोडं मीठ घालायचं चवीपुरतं. थोडीशी मिरची पावडर एकदम थोडी घालायची आणि नाही घातली तरी सुद्धा चालेल, तसंच छान लागतं बिन तिखट. हिरवी मिरचीमुळे मुलांना पोटाला त्रास होऊ शकतो पावसाळ्यात, त्यामुळे शक्यतो पावसाळाभर हिरवी मिरची टाळावी. आता मस्त बनलेलं आहे आपलं भरीत. सकाळी गडबडीच्या वेळेला काय करायचं नाही सुचलं तर हे बटाट्याचं भरीत असं पद्धतीने नक्की बनवून पहा. तुमचे दोन चपाती बनवायची होईल तोपर्यंत ते बटाट्याचं भरीत पण होऊन जाईल. इतकी सोपी पद्धत आहे. आता चपाती बनवून घेऊया आपण. तूप लावलेलं आहे मी आतून, वाटल्यास तेल लाव लावू शकता तुम्ही.
सकाळी सकाळी खूप घाई असते आणि मुलांचे नाटके असतात की मला हे नको ते नको. तर मग प्रश्न पडतो मुलांना पौष्टिक काय द्यायचं काय नाही. चपाती बनवून झालेली आहे. चपाती भाजी तर खायलाच हवी मुलांनी. चपाती पण झालेली आहे आपली बनवून. आता छान भाजून घ्यायची कडेने. पाहू शकता झालेली आहे आता. आता भरीत आणि चपाती झालेली आहे. आपण थोडासा गोडाचा शिरा बनवूया. तूप घातलेला आहे एक दोन चमचे आणि पाच चमचे मी रवा घेणार आहे, बारीक रवा. अजून थोडं तूप घातलंय. पाणी गरम करायला दुसऱ्या गॅसवरती ठेवलंय मी. छान भाजून घ्यायचा. मस्त सुवास सुटलाय. जास्त लाल पण नाही भाजायचा, थोडासा कलर बदलला की. आणि ह्यामध्ये आपल्याला काजू आणि भरपूर बदाम घालायचेत. हे गरम केलेलं पाणी घातलंय, अर्धी वाटी पाणी घातलंय. मी आता यामध्ये गूळ घालणार आहे.
दोन चमचे गुळाची पावडर म्हणजे गूळ बारीक कापलेला आहे तो घातला आहे. तुम्हाला मुलांना गूळ आवडत नसेल तर साखर पण वापरू शकता. वेलची पूड घातलेली आहे थोडी. मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. झालेला आहे आपला तयार हा शिरा. काढून घ्यायचा आहे. तर टिफिन भरायला घेऊया. हे चपाती, काकडी, गाजर, बटाट्याचं भरीत आणि गोडा गोडाचा शिरा बनवलेला आहे. ते भरीत भरूया डब्यामध्ये. अशा प्रकारचा डबा असेल तर मुलं नक्की फिनिश करतील. आणि चपाती भाजी तर हवीच रोज. आता आपण शिरा भरूया. मस्त हे तयार आहे आपला आता पौष्टिक डबा एकदम आणि झटपट बनणारा आणि मुलांना पण आवडणारा. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत रेसिपी पाहून बनवून खात राहा, आनंदी राहा. वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.